सोलापूर जिल्हा परिषद आणि अक्कलकोट तालुक्यात भाजपा स्वबळावर निवडणुका लढवणार आणि सत्ता देखील स्थापन करणार असा विश्वास आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी व्यक्त केला. सोलापूर जिल्हा परिषद आणि अक्कलकोट तालुक्यात भाजप स्वबळावर लढणार आणि सत्ता स्थापन करणार असा विश्वास आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी व्यक्त केला. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजप ताकदीने उतरणार आहे. सोलापूर जिल्हा परिषद निवडणूक स्वबळावर लढवून जिंकणार आहे. भाजप पक्षाच्या कमळ चिन्हावर स्वबळावर लढवून सत्ता आणण्यासाठी प्रयत्नशील आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं सर्व अधिकार स्थानिक नेत्यांना आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे हे सोलापूर जिल्ह्यात महायुतीबाबत निर्णय घेणार आहेत. भाजपची स्वबळाची निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी झालेली आहे. अक्कलकोट तालुक्यात 3 नगरपालिका निवडणुकीत ताकदीनं आम्ही उतरणार आहोत. अक्कलकोट तालुक्यात कोणाबरोबरही युती करणार नाही. आपण पक्षश्रेष्ठींना ही विनंती केली आहे. आम्ही स्वबळावर तालुक्यात निवडणुका लढणार आहोत. अक्कलकोट तालुक्यातील रेकॉर्ड पाहिला तर आम्हाला युती करण्याची गरज नाही, असं आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी म्हटलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी ह्या निवडणुकीत ताकदीने उतरेल आणि पहिल्यांदा आम्ही स्वबळावर सोलापूर जिल्हा परिषद हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकू याची खात्री माननीय पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब या दोघांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही ताकदीने लढवत आहोत आणि मला निश्चित यात खात्री आहे. आता राजकीय घडामोडी तुम्हालाही कळत बघत असाल, आम्ही ही निवडणूक फक्त कमळ चिन्हावर भाजपच्या स्वबळावर आम्ही ही लढवून आम्ही स्वबळावर सत्ता आणू ह्यासाठी प्रयत्नशील आणि निश्चित आम्ही आणू. पक्षाच्या जेव्हा जेव्हा बैठका झाल्या त्याबाबत पक्षांनी स्थानिक नेत्यांना ह्याचा अधिकार दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातचा निर्णय माननीय पालकमंत्री साहेब पक्षाचे प्रमुख आमचे सगळेजण घेतील, पण मला निश्चित खात्री आहे की कमळ चिन्हावरच आम्ही जो फिगर आम्हाला पाहिजे तो निश्चित गाठू. पण युती बाबतीत जो निर्णय घेतील तो स्थानिक निर्णयांना नेत्यांना दिले असल्यामुळे माननीय पालकमंत्री महोदय आणि पक्षाचे प्रमुख जिल्ह्यातील हे निर्णय करतील.